र पाहुणा नवलान बोलतंय र, अरे नवलान बोलतंय र पाहुणा नवचे दूध किती. अरे 17 रांजण भरून गेले पेले 12 हत्ती. अरे लटके न बोलू वर्तमान खोटे, लटके गेले तिथं गाडग्या एवढे राळे. म्हणून नवलान बोलतय र पाहुणा नवलान बोलतय र, अरे नवलान बोलतय र पाहुणा नवलान बोलतय र,
नवलान बोलतोय रे पाहुणा नवलान बोलतोय रे, पाहुणा नवलान बोलतोय रे, पाहुणा नवलान बोलतोय रे,
अरे नवलान बोलतय र पाहुणा नवलान बोलतय र, अरे नवलान बोलतय र पाहुणा नवलान बोलतय र,
नवलान बोलतोय रे पाहुणा नवलान बोलतोय रे, नवलान बोलतोय रे पाहुणा नवलान बोलतोय रे,
अरे नवलान बोलतय र पाहुणा नवलान बोलतय र,
नवलान बोलतोय रे पाहुणा नवलान बोलतोय रे,
अरे नवलान बोलतय र पाहुणा नवलान बोलतय र,
नवलान बोलतोय रे पाहुणा नवलान बोलतोय रे,
नवलान बोलतय र पाहुणा नवलान बोलतय र, अरे नवलान बोलतय र पाहुणा नवलान बोलतय र,
नवलान बोलतोय रे पाहुणा नवलान बोलतोय रे, नवलान बोलतोय रे पाहुणा नवलान बोलतोय रे.
अरे कटके गेले तिथे गाडग्या एवढे राळे, उडत चिमणी चरत चाले. अरे तिचे तर वाटी एवढे डोळे, शेळी करी घुसळण तेथे हे मांजर काढी लोणी. अरे उंदीर गेले देशांतरा, टाके भरल्या गोणी. अहो पाण्यात कासव गीत गाय, वनात कोला नाचे. सावज म्हणे संतोषला खोकड पुस्तक वाचे. कातनी घरी लग्न लागले, सरड्या कणिक कांडी. आर बागुल वंद्या पेरणी करी, घुबड मांदे रांदी. बाबुळीचे शेंगराशी बेंडूक आले लोटे. आर विष्णुदास नामा म्हणे ऐका त्याची ख्याती. लटके म्हणतीचे पूर्वज नरका जाती. म्हणून मुगीन शिंगरू दिले रे बाबा, मुगीन शिंगरू दिलं, मुगीन शिंगरू दिले रे बाबा, मुगीन शिंगरू दिला,
मुगीला शेंगरो दिला रे बाबा, मुगीला शेंगरो दिला, मुगीला शेंगरो दिला रे बाबा, मुगीला शेंगरो दिला,
मुगीन शिंगरू दिलं रे बाबा, मुगीन शिंगरू दिला, मुगीन शिंगरू दिलं रे बाबा, मुगीन शिंगरू दिला.
मुगीला शेंगरो दिला रे बाबा, मुगीला शेंगरो दिला, मुगीला.